नमस्कार मंडळी, मी आहे गिरीश जोशी आणि आता प्लान तर खूप लवकरचा होता, सकाळी पाच वाजता निघायचं होतं आपल्याला, परंतु खूप उशीर झालेला आहे.
चाललो आहे मार्लेश्वरला.
आता वाजलेले आहेत साडेआठ. अं, साडेआठ वाजता आत्ता आम्ही सावर्डाने सावर्ड्यावरून निघालेलो आहे आणि आता आपल्याला पोचता पोचता तर तसा खूप उशीर होईल. प्लान तर डिसाईड नव्हता, पण आता प्लान झालेला आहे म्हणून निघालेलो आहे. हायवेला थोडंसं थांबलेलो आहे पेट्रोल भरायला आणि हवा पण चेक करायची आहे. तसंच आपल्याला लवकर अ, यायचं आहे, कारण का आपल्या घरी पण एक कार्यक्रम आहे, एक साखरपुडा आहे आपल्या मेवणीचा, आणि तेच तुम्हाला गावचा साखरपुडा कसा असतो ते पण दाखवीन. त्याच्यासाठी लवकर जायचं आणि लवकर यायचं आहे. पेट्रोल भरायला थांबलेलो पाठीमागे आणि तसं हवा चेक करायला. तुम्ही पण कुठे लॉंग रूटला जात असाल तर आपल्या गाडीची हवा, पेट्रोल सगळं चेक करा, गाडीचं कसं काय आहे ते, आणि मगच लॉंग राईडला निघा. हेल्मेट हे कंपल्सरी आहे, हेल्मेट घ्यायला कधी विसरू नका. हेल्मेट हे खूप जरुरीचं आहे लॉंग राईडसाठी.
तर आता तुम्ही पाहू शकता मस्त रस्ता, सुंदर रस्ता, गावाकडचा रस्ता, गावाकडची घरं आणि हे गावाकडची माणसं. एवढा सुंदर रस्ता आहे ना मित्रांनो, काय सांगू तुम्हाला, खूप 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 मजा येते. आणि इथे समीर पण तुम्हाला दिसत असेल पुढे, समीर आणि आर्या चालले आहेत इकडे. आणि हे ह्याला मळी बोलतात वाटतं, माझ्या राईट साईडला ते मळी आहेत. आणि असा सुंदर निसर्ग आणि त्याच्यामध्ये बाईक. ऊन लागतंय मित्रांनो, पण थोडं ठीक आहे, काही मिळवण्यासाठी थोडंसं कष्ट करणं हे खूप गरजेचं आहे. तर आम्ही चाललेलो आहेत आता मार्लेश्वरला, मार मार्लेश्वरच्या रस्त्याने. आणि उजव्या बाजूला तुम्हाला दिसले असेल चिऱ्यांची दगड, आणि माझ्या डाव्या साईडला तुम्ही पाहत असाल ना तर असं सुंदर असा नजारा तुम्हाला दिसेल. तर मित्रांनो, मार्लेश्वर हे तीर्थक्षेत्र मारळ गावाजवळ आहे. मारळचा देव म्हणजेच मारळ ईश्वर असे मार्लेश्वर मंदिराला नाव पडलेलं आहे. मार्लेश्वरला जाण्यासाठी एस टी ची सुद्धा सुविधा आहे. रत्नागिरीहून मुंबईवर येताना देवरुख हातीव मार्गे सुमारे सतरा किलोमीटर दूर आहे. पर्वताच्या पायथ्यापर्यंत तर गाड्या जातात आणि तेथून साधारण एक किलोमीटरचा चढ आहे वरती डोंगरावर जायला, मंदिरात जायला. आणि मोजून पाचशे पायऱ्या चढून आपल्याला मंदिरात जावं लागतं. तर आणि सावर्ड्या आणि डिस्टन्स सांगायचं झालं तर सावर्डा ते मार्लेश्वर एकूण कमीत कमी सिक्स्टी एट किलोमीटर आहे काहीतरी आणि त्याला ड्रायव्हिंग टाइम लागतो दीड तासाचा. बट रस्ते थोडेसे खराब असल्यामुळे ना आपल्याला जास्त ता-, वेळ जाईल, म्हणजे दोन अडीच तास जातात आपल्याला. दोन तास पकडून चला, दोन तास ड्रायव्हिंग करायला जातात. पण दोन तास ड्रायव्हिंग करून सुद्धा आपल्याला थकल्यासारखं वाटणार नाही, कारण का हे जे नजारे, हे जे सुंदर निसर्ग बघतोय ना आपण, अप्रतिम अप्रतिम सांगतो मित्रांनो. मी तर आता स्वतःच्या डोळ्यांनी आता इकडे बघतोय, पण तुम्हाला शब्दात सांगू नाही शकत एवढी मस्त, अ, निसर्ग आहे ना, काय सांगू तुम्हाला, मन एकदम प्रसन्न होऊन जातं. हे बघा, हे डोंगर आणि हा रस्ता अप्रतिम आहे मित्रांनो. तुम्हाला शब्दात सांगूच शकणार नाही मी की काय. तुम्ही नक्की एकदा मार्लेश्वरला जा आणि स्वतः एक्सपिरियन्स घ्या, किती मजा येते. आणि मेन म्हणजे काय आहे ना की बाईकवर तर अजून मजा येते, कारण का बाईक ड्रायव्हिंग म्हणजे माझी पॅशन आहे, हॉबी आहे. तर आणि गावाकडेचे रस्ते पूर्ण रुंद, खूप मजा येते. म्हणजे काय काय बोलू तेच नाही कळत आहे आता तुम्हाला. आणि आता आपण चाललेलो आहे अ, डोंगरावर, अ, हळूहळू चढण चढतोय आणि आता आपण जेमतेम, अ, मंदिराजवळ पोहोचत आलेलो आहे. आता पोहोचूच आपण मंदिराजवळ, अ, थोड्या वेळात. ऊन असल्यामुळे थोडासा त्रास होत आहे, त्याची झळ उन्हाची आपल्याला पडते. पाणी खूप प्यावं लागत आहे मित्रांनो, सारखं सारखं. आणि, अ, पण जेव्हा आपण मंदिरात पोहोचूया, मंदिराच्या परिसरात जाऊ, तेव्हा जे वातावरण, जे प्रसन्नता असेल ना, काय सांगू मित्रांनो, अप्रतिम. आणि हे बघा डावीकडे, हे अशी मला वाटतं सगळ्यांची शेती असेल आणि हे छोटंसं टुमदार घर. आणि आता आपण चाललेलो आहे पूर्ण मार्लेश्वरच्या दिशेने. अं, आम्हाला दोन तास झालेले आहेत, मी ड्रायव्हिंग करतोय. थोडासा थकल्यासारखं झालं पण आहे, पण इकडचं जे निसर्ग पाहतोय ना, हा हा हा.
समीर आणि आर्या आता आला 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 समीर, त्याला शोधत होतो, आर्या यो करून चाललेली आहे. समीर आणि आर्या आणि मी आणि बायको असे आम्ही निघालेलो आहे. खूप सुंदर असे नजारे बघायला भेटत आहेत, डोंगर, पर्वतरांगा, आणि हीच मजा अनुभवायला आपल्याला गावाला यायचं असतं. मला तरी खास यायचं असतं, कारण का प्रत्येक वर्षी मी येतो इथे रत्नागिरीला आणि खूप एन्जॉय करतोय. मला असं वाटतं आता जवळजवळ आपण थोडंसं पोचायलाच आलेलो आहे आणि हा सुंदर डोंगर रांगा बघून मन अति-, अतिशय प्रसन्न झालेलं आहे. काय नजारा आहे, वा, खूप खूप मजा येते. तर मित्रांनो, आता आपण जवळपास पोचतच आलेलो आहे आणि मला वाटतं हा पोचलेलोच आहे. हे बघा, हे समोर दिसतंय ते आहे मार्लेश्वर मंदिरचं प्रवेशद्वार. आता आपण एकाच मिनिटात पोहोचू प्रवेशद्वाराजवळ. एवढं भव्य मोठं प्रवेशद्वार दिसत आहे तुम्हाला मार्लेश्वर मंदिराचं. एंट्रन्स बघूनच मन प्रसन्न होत चाललेलं आहे माझं. तर पूर्ण थकवा, पूर्ण थकवा दूर झालेला आहे या गोष्टीमुळे. आता आपण तिथे बाईक पार्क वगैरे करूया आणि पाहूया पूर्ण मंदिर.
पार्किंग पावती की टुरिस्ट पावती?
पार्किंगची आहे का? पार्किंगचं प्रवेश फी.
प्रवेश फी हो, किती आहे?
दोन्हीचे वीस.
दोघांचे मिळून वीस. देऊ का? दिले दिले.
थांब. प्रवेश फी प्रत्येकी टू व्हीलर पाठी दहा रुपये. आमच्या दोन गाड्या होत्या म्हणून वीस रुपये. म्हणजे पार्किंग नाही आहे, प्रवेश फी आहे फक्त दहा रुपये. ठीक आहे, रिजनेबल आहे. आणि मेन म्हणजे ठीक आहे, चांगलं आहे. मंदिराच्या थोडं कामासाठी पण आपले यूज होऊन जातात ते, आणि असायला पाहिजे. हे आहे मंदिराचं इकडनं एंट्रन्स आहे. आपण गाडी पार्क करूया. पहिला तर शोधूया पार्किंग आहे, नो पार्किंग आहे. आणि भाडं नाही आहे, भाडं नाही आहे. तिथे हॉटेल्स आहेत. बहुतेक उन्हात गाडी लावावी लागते.
पाठी सावलीत जागा होती.
हा
पैसे दे दे. हा मी समीर, मी पण मी देते, तू तुझे दे.
हे पाचशे पायऱ्या चढायच्या आहेत. पाचशे पाचशे पायऱ्या चढायच्या आहेत, पाचशे. समीर मोजून निघ.
मोजायचे ना.
हा मग पाया पडून. मंदिराची सुरुवात. कोण कोण पहिला कोण बसतंय बघूया, आर्या की समीर? हा हूं, जो पहिला बसेल तो पार्टी देईल. हा
गाडी चावी
ए आई, सिद्धांश कुठे आहे?
चावी काढली का गाडी?
हा, जेजुरीला बायकांना उचलून न्यायचं असतं ना,
जायचं, हा जाऊया का आपण?
मग इकडे आम्हाला उचला नवऱ्यांना. हा हा
उचलू आता नाही, पुढे पाच पायरी वरती वरती.
हा वरती
मी एका करंगळीवर उचलू.
हे काय? अच्छा, ते अगर अगरबत्तीचं दुकान. शिड्या चांगल्या.
पोरगं होतं मनालीचं आणि ते संताची पोरगी होती.
पोरग कोणाचं आहे?
मनालीच मनाली आहे की इथं वर.
हाय वय. हा हा.
आपल्याला वरती जायचं आहे तिथपर्यंत.
जीवदानी चढतोस ना?
येस, जीवदानी खूप वर्ष झाली जीवदानीला पण नाही गेलं. आता तुम्ही राहिला आहे ना भाईंदरला, तेव्हा जीवदानीला जा. काय समीर? हो.
मला असं वाटतं पप्पू दमली.
कोण? लिंबू सरबत. थंड, थंडची तर गरज आहे. एकवीर आई
चल नको ते काय ते करायचं नसली तर मग लय लांब असलं तर.
छान शेड आहेत ना, डिस्टन्स जास्त आहे, चांगलं आहे, माणूस माणूस थकणार नाही.
हम्म. व्यवस्थित केलं आता. Veg Manchurian, veg chilli, Chinese bhel, veg veg Chinese,
इकडे पण चायनीज आलं का? हे काय आहे? काय म्हणशील?
कांदे पोहे, कंदी पेढे.
ताजे कंदी पेढे. शिड्या चढतोय.
पप्पू कुठे आहे? हा.
येते येते. हो, डोंगर जीवदानी सारखंच आहे रे पूर्ण ना.
हम्म. मला असं वाटतं ह्या पण जीवदानी एवढंच म्हण फायदा असावा.
या ना.
हां.
हां, आपण किती बाराला चालू केलं चालायला,
नाही, पाहुणे बघ.
पावणे बाराला. आर्या दमली? दमलीस? समीर उचलून घे, आर्या दमली रे.
जाताना इथे भजी, हा येत,
हो, मॅगी पण आहे, मॅगी पण आहे, मॅगी.
हा मॅगी पण आहे.
ठीक आहे.
हे मंदिराचं एंट्रन्स. आता आपण आलेलो आहोत मंदिरात आणि बघा आपलं भाग्य किती चांगलं आहे, आरती सुरू आहे आणि आपल्याला आरती सुद्धा भेटलेली आहे. ह्याला म्हणतात नशीबवान.
मला माझं संपत
आहे ना मॅगी?
हा ना, इथे पण आहे.
एक बॉटल आपण घेतली ना, पैसे देऊन घ्यायचे.